बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोणताही निर्णय झालेला नाही तोपर्यंत आम्ही आमचे फॉर्म भरून घेणार आहोत आणि युतीचा निर्णय झाला तर मग तेवढे फॉर्म मागे घेता येतील.
युतीला भाजप तयार नसल्याची चर्चा आहे, नेमकं काय?
नाही, तसा अधिकृत निरोप आलेला नाही. जोपर्यंत अधिकृत निरोप आला नाही तोपर्यंत आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे.
भाई, काही दिवसापूर्वी आपली पालकमंत्र्यांसोबत बैठक झाली. आज देखील आपण एका कार्यक्रमाच्या निमित्तानं पालकमंत्र्यांनी आपण एकत्र होता. काय चर चर्चा झाली का युतीबाबत, किंवा तुम्हाला काय वाटतं की कोणाला नेमकी युती नको आहे आणि कोणाला युती हवी आहे?
नाही, शेवटी असं आहे की हा निर्णय वरिष्ठ स्तरावरून होणार आहे. वरिष्ठ स्तरावरून एकदा निरोप आल्यानंतर या संदर्भातली बोलणी होतील आणि त्याला आता फार थोडा कालावधी शिल्लक आहे. तेवढ्यात झालं तर होईल, नाहीतर मग स्वबळावर प्रत्येकाला निवडणूक लढवायला लागेल.
साहेब, जे युतीचे फॉर्म्युले जे येत आहेत ना, ते मालवणसाठी सोळा चारचा किंवा सावंतवाडीसाठी बारा आठचा येतोय आणि ते जे फॉर्म्युले आहेत ते कुठेतरी शिंदे सेनेला मान्य नाही असं सांगितलं जातं.
नाही बघा, अजून काही चर्चाच झालेली नाही, त्याच्यामुळे फॉर्म्युला मान्य अमान्यचा प्रश्न उद्भवत नाही. नगराध्यक्ष आणि दहा दहा सीट असाच एक सन्मानजनक फॉर्म्युला असतो आणि तो प्रत्येक ठिकाणी वापरला जाईल अशी अपेक्षा आहे. कणकवलीचा त्याला अर्थात अपवाद आहे, परंतु अशा पद्धतीने केलं तरच सन्मानजनक युती होऊ शकते आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की अशी काही चर्चा झालेली नसल्यामुळे कुठला फॉर्म्युला सांगितला कुठला नाकारला असा प्रश्न उद्भवत नाही.
आज अर्ज दाखल करणार होता.
आमचा अर्ज आम्ही उद्या दाखल करतोय. उद्या आम्ही आमचे अर्ज दाखल करतोय.
युतीची शक्यता आता आहे की मावळलेली आहे?
असली किंवा नसली तरी निवडणूक तर लढवायलाच लागेल. त्याच्यामुळे युती असली तरी निवडणूक लढवायला लागेल, युती नसली तरी निवडणूक लढवायला लागेल. स्वबळावर निवडणूक होईल, याच्या पलीकडे काय नाही.
भाई
चांगल्या वातावरणामध्ये निवडणुका पार पाडाव्यात. थोड्या दिवसाच्या निवडणुका असतात, त्याच्यामध्ये चांगलं वातावरण राहावं, एकमेकाशी चांगले संबंध राहावे एवढीच अपेक्षा आहे.
भाई मालवणमध्ये एक पत्रकार परिषद झाली भाजपच्या नेत्याच्या, त्यांनी म्हटलं की शिंदे सेनेचं अस्तित्व मालवणमध्ये शून्य आहे.
नाही, अशा तऱ्हेचं असतं, कारण त्या आमदारच मुळात शिवसेनेचे आहेत, त्याच्यामुळे असं वक्तव्य करताना थोडासा त्यांनी संयम बाळगला पाहिजे असं मला वाटतं.
भाई, राज्यामध्ये पन्नास पन्नास टक्के आहे आणि काही ठिकाणी आमदार येण्याची शक्यता आहे, काय सांगू?
बघा, शक्यतो युती व्हावी अशी आणि त्याप्रमाणे होईल अशी आपण अपेक्षा करूया.
साहेब, अमित शहांची भेट घेतली, काही चर्चा झाली?
अजित पवार सध्या जे जमीन घोटाळा या प्रकरणी दमाल्याने त्यांनी म्हटले सचिव राजीनामा द्यावा अशी मागणी करतात.
हे बघा, या बाबतीत मी काही कॉमेंट्स करणं बरोबर नाही. शेवटी अजितदादा हे एक मोठे नेते आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि स्वतःच्यावर झालेल्या कुठल्याही आरोपाला उत्तर देण्याएवढे ते निश्चितपणे सक्षम आहेत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.